THE NEWS LINE, अचूक वेधक.
महत्वाचं म्हणजे आम्हाला येणं जाणं पण त्या त्या ठिकाणून पॉसिबल नाही. महिला मंडळ रात्रीचं येतं, त्यांना लाईटची सुविधा नाही आहे, सुरक्षेचा प्रश्न आहे.
आणि रस्ता नसेल तर कुठलाही टॅक्स भरला जाणार नाही. पाणीपट्टी नाही, काय मिळणार नाही, टॅक्स काय मिळणार नाही.
गोडाऊनच्या पाठीमागे मतदान नाही, टॅक्स नाही, काय नाही, सगळ्या गोष्टींना पैसे.
पदरच्या पैशांनी रस्ते घेतले, पदरच्या पैशांनी इलेक्ट्रिकचे पोल विकत घरटी पैसे गोळा.
कराड शहरात हद्दवाढ झालेल्या भागातील रहिवाशांनी कराड मुख्याधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर या आंदोलनाचा पवित्रा घेतला. हा भाग जवळपास 15 वर्ष होऊन अधिक काळापासून कराड नगरपरिषदेत समाविष्ट झालेला असून या भागाला अद्याप पर्याय रस्ता मिळालेला नाही. त्यामुळे या भागातील रहिवाशांना मोठ्या कसरतीने या भागात ये-जा करावी लागते. अनेक वेळा या भागातील नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाकडे रस्त्याची मागणी केली, मात्र नगरपालिकेने त्याकडे दुर्लक्ष केल्याने आज त्या भागातील रहिवाशांनी मुख्याधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर आंदोलन केले. यावेळी रहिवाशांनी या भागात रस्त्याची सुविधा नसल्याने घरी पाहुणेसुद्धा येत नसल्याचे सांगितले. तसेच लाईटची सुविधा नसल्याने महिला वर्ग रात्रीच्या वेळेस या भागात ये-जा करू शकत नाही. सुरक्षेची सुद्धा या ठिकाणी वणवा असल्याचे सांगितले.
इथे नगरपालिकेमध्ये रस्त्यासाठी अर्ज देण्यासाठी आम्ही इथे सर्व रेव्हेन्यू कॉलनीतले रहिवासी जमलेले आहोत. तर आमच्या अडचणी ह्या आहेत की रस्ता मिळावा आम्हाला. आमच्या 2-4 पिढ्या मागं गेलेल्या आहेत. आमच्याकडे पाहुणे यायचे सुद्धा बंद झालेले आहेत. गाड्या त्यांच्या चांगल्या असतात. आम्ही घरं दारं एवढी चांगली बांधलेली आहेत, गाड्या घोड्या आहेत, सगळं आहे, पण तुमच्याकडे यायला साधा रस्ता नाही असं म्हणतात आम्हाला. व्यवस्थित पाणी नाही आहे, लाईट नाही आहे, कचरा गाडी व्यवस्थित येत नाही आहे रोजच्या रोज. सणवार गणपती आता आले, मंडळ आमचं बसायचं तर रस्त्यावरचं झाडून कोणी काढलेलं नाही आहे. नगरपालिकेत गेलेलं आहे, सगळे ही कॉलनी गेलेली आहे, पण सुविधा काहीसुद्धा आम्हाला नाही आहे. संध्याकाळचं 6 नंतर लेडीज ही बाहेर पडू शकतच नाही. नंतर 10 वाजता तर मग काय विचारूच नका, पावसाळ्यातलं तर काय विचारूच नका. आमची 4 मुलं शिक्षण घेतलेली आहेत, पण त्या 4 मुलांची शिक्षणं कशी कशी झालेली आहेत, त्यांना आम्ही कसं हे केलेलं आहोत. एखादी लेडीज डिलेवरीवाली असते, काय असतं, रात्री वेळीचं दवाखान्यात न्यावं लागतं, वृद्ध माणूस असतात, आजारी माणसं असतात, त्यांचे सगळे प्रॉब्लेम माहितीच आहेत. कसे त्यातनं आम्ही आता वर निघालेलो आहोत. फक्त आता आमचं एवढं म्हणणं आहे की आम्हाला एक अप्रोच रोड कॉलनीला जोडणारा असावा.
वाढीव भागातील रहिवाशांनी ठिय्या आंदोलन केल्यानंतर पालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांनी त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. मुख्याधिकारी परगावी असल्याने त्यांच्या वतीने नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी अर्ज स्वीकारला. वाढीव भागातील नागरिकांचे म्हणणे ऐकून घेतले. त्याचबरोबर उद्यापासून मुख्याधिकाऱ्यांना भेटण्यासाठी येण्याची पालिका अधिकाऱ्यांनी विनंती केली. यावर आंदोलनकर्त्यांनी मुख्याधिकाऱ्यांनी आपल्या परिसरामध्ये येऊन रस्त्याची अवस्था पाहण्याची मागणी केली.
तुर्तास तरी हे आंदोलन थांबले असले तरी येणाऱ्या काळात अॅप्रोच रस्ता मिळाला नाही तर या भागातील नागरिक आक्रमक होण्याची शक्यता या आंदोलनामुळे निर्माण झाली आहे. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
चर्चा करून तो प्रस्ताव आम्ही पाठवू. तुमचं पत्राची मागणी आहे.
नाही नाही, ऐका की आमचा मुद्दाच तो आहे. आम्ही तुमच्या प्रशासनाला कायम सहकार्य करत आलोय. आजपर्यंत एकदाही आम्ही असं येऊन इथं बसलेलो नाही. हे पहिलं लक्षात घ्या. हे पहिल्यांदा आलोय आम्ही. का तर आम्ही प्रशासन असंच म्हणत आलोय की आम्ही हा प्रस्ताव वर देतो आणि त्याच्यावर निर्णय घेतो. त्याला किती वर्ष झाले?
तुम्ही प्रस्ताव आता पत्र तुमचं द्या.
आता परत प्रस्ताव तोच का द्या?
बघा, मागच्यानी काय केलं ते उत्तर मी बांधील नाही द्यायला. आत्ताचं बोलतोय मी.
नाही, मग आम्ही बसतो ना इथं.
तुमचं जे पत्र आहे ना, तुमचं पत्र मी घेणार उद्या.
आवाज ऐका, प्रशासन म्हणून तुम्ही बोलताय ना, मागच्यानी काय केलं ते आम्हाला सांगू नका.
ऐका ना, तुमचं पत्र घेणार. ऐका ऐका ऐका, माझं ऐका, माझं ऐका ऐका, तुमचा जो प्रस्ताव मी घेणार, तुमचा प्रस्ताव घेणार.
मग तुम्ही मग ते होते ना. सांगत नाही ते. 5-10 वर्षाचं सांगतोय, 5-10 वर्षाचं सांगतोय.
तुम्ही जे आता काय म्हणला, तुम्ही आता काय म्हणला, आम्ही मागं दिले प्रस्ताव असंच केलं म्हणला.
हो, तो नाव सांगतोय मी.
बरोबर आहे. ठीक आहे ना, मी तुम्हाला आता मी
60 वर्ष नाही
हे बघा साहेब, हे बघा,
रेकॉर्डिंग चालू आहे,
5-10 वर्षाचं सांगतोय.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
मी सांगतोय
आम्ही येऊन किती निवेदन
मागचं
तुमचा प्रस्ताव
दिलेत
झालंय आता झालंय,
पाठवतो.
माहित आहे ना.
आता इथनं पुढे द्या.
हे असं कसं म्हणतात मागच्याचं काय सांगू नका.
ऐका की, ऐका.
तुम्ही काय प्रश्न
आडमार्गाने करावं मग आतापर्यंत
मुलांना रोज यायचं असतं शाळेतनं, कसं जायचं महिलांनी सांगा बघू.
आप्पा, काल रात्री पोलिसांची गाडी आलेली.
आज आम्ही आम्हाला कॉलनीतून जो अप्रोच रस्ता मिळावा यासाठी आम्ही नगरपालिकेकडं मागणी अर्ज केलेला आहे. तर या अर्जाचा लवकर विचार होऊन आम्हाला कॉलनीला न्याय मिळावा व रस्त्याची सोय लवकरात लवकर व्हावी.
The news line, अचूक वेधक.